नमस्कार मित्रांनो, आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि सायलीला लाईक करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. अर्जुन सायलीला म्हणतो की इतकं काय घडलेलं आहे की तुम्ही सिरियस होऊन बसला आहात. सायली म्हणते की तसं बघायला गेल तर हे सिरियसच प्रकरण आहे. म्हणजे प्रियाचं लग्न ठरलं असतं तर तिने गावाकडे दवंडी पेटवली असती. अर्जुन म्हणतो की हा मुद्दा मला पटला आहे आणि तिने आपल्याला पेढे वगैरे येऊन दिले असते, पण तिने असं काहीच केलं नाही. सायली म्हणते तेच तर आहे, तिने काही केलेच नाही हेच तर वेगळे आहे. नवीचे लग्न ठरले असते तर प्रतिमा आत्यानी मला नक्की सांगितलं असतं. प्रतिमा बोललेली सायलीला आठवते आणि मग सायली अर्जुनला म्हणते की प्रतिमा आत्या मला फोन करणार होत्या, मीच करून बघते म्हणून सायली उठते आणि फोन करायला लागते. सायली फोन करते परंतु प्रतिमा उचलत नाही आणि काय उत्तर देऊ म्हणून असा प्रश्न तिच्या मनात पडतो. प्रतिमा म्हणते की नवी आणि अश्विनचे लग्न मी लपवून कसे ठेवू? पूर्णा आजीनी मला खूप मोठ्या संकटात टाकलं आहे. कसेबसे प्रतिमा फोन उचलते आणि सायली तिला म्हणते की प्रतिमा आत्या इतका कसा काय उशीर लावला फोन उचलायला, झोपला होतात का तुम्ही? प्रतिमा म्हणते की नाही. सायली विचारते की आई बाबा तिथे येऊन गेले का म्हणून. प्रतिमा हो म्हणते आणि सायली काय बोलले ते म्हणून लगेच विचारते. सायली प्रतिमाला विचारते की पूर्णा आजी आणि आई बाबा तिथे येऊन काय काय बोलले ते मी तुम्हाला असे खूप प्रश्न विचारायला नको हवे होते, परंतु नाईलाज आहे. प्रतिमाला लगेच पूर्णा आजीचे शब्द आठवतात आणि ती म्हणते की मी गडबडीत आहे म्हणून आपण उद्या बोलूया म्हणून प्रतिमा फोन ठेवते. अर्जुन सायलीला विचारतो की नवीचे लग्न जमले आहे का? सायली म्हणाली की तसे काही त्यांनी सांगितले नाही. अर्जुन म्हणतो की म्हणजे तिचे लग्न जमले नाही असे आहे ना, तुमच्या डोक्यातून पहिला तो विचार हलवा म्हणून अर्जुन सांगतो. आपण आता बाहेर जाऊया आणि तुम्ही माझ्यासाठी मस्तपैकी कॉफी बनवा असे अर्जुन म्हणतो. अर्जुन चला म्हणून खाली जाऊया म्हणतो आणि ते दोघेही खाली जातात. पूर्णा आजी, अश्विन, कल्पना आणि प्रताप हे चौघे घरी येतात आणि अर्जुन व सायली समोर नाटकी करायला सुरुवात करतात. प्रताप आणि अश्विन बोलताना चुकतात व अर्जुन व सायलीला संशय येतो, त्यामुळे कल्पना लगेच हातपाय धुवून घेऊया म्हणून तिथून सगळ्यांना चला म्हणते व चौघेही आपल्या खोलीमध्ये निघून जातात. सायली कॉफी घेऊन अर्जुनला लगेच देते आणि म्हणते की बघितला, हे सगळे खोटे बोलत होते ते. अर्जुन म्हणतो की ते खोटे तर बोलत आहेत आणि आम्हाला फक्त पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. सायली म्हणते की हे चौघे असे कधीही वागत नाहीत आणि पाणी कुठेतरी मुरत आहे. अर्जुन म्हणतो की रिलॅक्स रिलॅक्स, तुम्ही आधी शांत व्हा आणि असा स्ट्रेस घेऊ नका व शांत बसा. सायली बसते आणि अर्जुन सांगतो की माझा अंदाज मी तुम्हाला सांगतो, नवीचे लग्न जमले असेल पण हे आपल्याला कोणी सांगत नाही, कारण हे सगळे खूप चिडले आहेत आपल्यावर.
आणि हे वागून त्यांना दाखवून द्यायचे आहे की आउटसाईड आहोत आपण. ते अर्जुन म्हणतो की मला तन्वीच्या लग्नामध्ये जायचा काहीही इंटरेस्ट नाही आणि तिचा होणार नवरा आफ्रिकेच्या जंगलात राहत असेल. सायली म्हणते की तिने एका चांगल्या माणसाला दुःखामध्ये टाकू नये, माझी इतकीच इच्छा आहे. अर्जुन विचारतो की तुम संपल असेल तर आपण इथून जाऊया का? सायली हो म्हणते व अर्जुन तिला घेऊन कुठेतरी जातो. प्रिया एकटीच बडबडत असते की एक रात्र गेली की मी सुभेदारांची सून होणार आणि मग तो महिपत आणि नागराज माझे काहीही वाकडे करू शकणार नाही असे म्हणते, कारण त्यांना सर्वात माझी गरज लागणार आहे व त्यांच्या शत्रूच्या घरी मी राहणार आहे. प्रिया खूप खुश असते आणि लवकर लवकर तयारी करायला पाहिजे असे म्हणते. इकडे कल्पना अश्विनला म्हणते की मंगळसूत्राची चॉईस तुझी खूप छान आहे म्हणून. पूर्णाजी कल्पनाला म्हणते की मंगळसूत्राचा आणि बायकोचा चॉईस सुद्धा त्याचा चांगला आहे म्हणून. प्रताप अश्विनला म्हणतो की तुझ्या आवडीचे दागिने बायकोला आतापासून देऊ नकोस, नाहीतर नंतर ते खूप महागात पडते. प्रताप कल्पनाला उद्देशून हे सगळं म्हणत असतो. कल्पना लगेच म्हणते की अहो तुम्ही असं का म्हणत आहात, अश्विन तू तुझ्या बायकोवर लाड करायचे असे कल्पना म्हणते आणि तुला कोण आडवतन्य हे मी बघतेच. प्रताप म्हणतो की मी गंमत करत आहे आणि अश्विन तुझे मला कौतुक वाटत आहे असे म्हणतो. तू तुझ्या शब्दाला जागलास आणि तन्वीला एक नवीन आयुष्य देत आहेस. I am proud of you असं प्रताप म्हणतो. अश्विन तिघांना गप्प बसा म्हणतो, नाहीतर कोणीतरी ऐकेल. पूर्णा आजी म्हणते की ऐकलं तर ऐकून देत, परंतु मी तुझ्या लग्नामध्ये काहीही अडथळा येऊ देणार नाही. इकडे प्रियाला शकून देण्यासाठी प्रतिमा तिच्या खोलीमध्ये येऊन तिला शकून देते. प्रतिमा प्रियाला म्हणते की तू जागरण करत बसू नकोस, बस आहे, कारण उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. प्रिया हो आई म्हणते आणि गुड नाईट म्हणते. प्रतिमा गेल्यानंतर प्रिया एक टिप्स बडबडायला लागते की ही तर एक सुरुवात आहे, उद्यापासून साड्या, दागिने, पैसे सगळ्याचा फक्त पाऊस पडणार आहे. अश्विन लगेच प्रियाला मंगळसूत्राचा फोटो पाठवतो आणि प्रिया खूप खुश होते. इकडे कल्पना अश्विनला विचारते की मंगळसूत्राचा फोटो तन्वीला कसा वाटला म्हणून आणि ती खुश तर आहे ना असे विचारते. अश्विन म्हणतो की हो आवडल आहे आणि तिने एक स्माइली पाठवली आहे. प्रताप अश्विनला विचारतो की तू खुश आहेस का म्हणून. अश्विन प्रतापला म्हणतो की ऑफ कोर्स डॅडा, मी खूप खुश आहे कारण सगळे माझ्या मनासारखे होत आहे. प्रताप अश्विनला म्हणतो की काहीही झालं तरी तू तन्वीच्या पाठीशी उभा राहा म्हणून. तुझ्या भावाने लाख चुका केल्या असतील पण त्याच्याकडून एक गुण घेण्यासारखा आहे. अर्जुन त्याच्या बायकोची साथ कधीही सोडत नाही आणि तिच्या वागण्याचा कितीही त्रास झाला तरीही नाही. अश्विन प्रतापला म्हणतो की तन्वी असं कधीही वागणार नाही आणि तिचा स्वभाव लाखात एक आहे. पूर्णा आजी अश्विनला म्हणते की अरे वा, लगेच बायकोची बाजू घेतली. प्रताप लगेच म्हणतो की मुलगा शिकला आणि संसाराला लागला असे म्हणतो. कल्पना म्हणते की पूर्णाजींची झोपायची वेळ झाली आहे आणि आपण आपल्या खोलीत जाऊया. पूर्णाजी म्हणते की कधी एकदा उद्याचा दिवस उजाडतो असं होत आहे. कल्पना पूर्णाजीला झोपा म्हणते आणि तिथून तिघेजण आपल्या खोलीमध्ये जातात.
पूर्णा आजी एकटीच देवी आईला प्रार्थना करते की सगळं सुखरूप पार पडू दे म्हणून. अर्जुन व सायली आपल्या खोलीमध्ये बसलेले असतात आणि सायली एकटीच विचार करत बसलेली असते. जे काही झाले त्याबद्दल सायलीच्या मनात खूप शंका असतात आणि ती त्याचा विचार करत बसलेली असते. इकडे प्रियाला प्रतिमा लग्नासाठी तयार करत असते आणि प्रतिमाला प्रिया म्हणते की आई तू मला पहिल्यांदा अशी तयार करत आहेस ना. प्रतिमा म्हणते की तुझे लाड करून घेते कारण सासरी आम्ही काय तुझे लाड करणार नाही. तेवढ्यात सुमन तिथे येते आणि कुठे जायची तयारी चालली आहे असे म्हणते. सुमन असे म्हणते की लग्नासाठी चालला आहात का म्हणून. लगेच म्हणते की नाही नाही तसे काही नाही, माझ्या कॉलेजमध्ये फंक्शन आहे आणि मी तिकडे जात आहे. सुमन प्रियाला विचारते की तन्वी तुझ्या कॉलेजमध्ये मी येऊ का फंक्शन बघायला आणि टीव्हीवर जे शो असतात ते मला बघायला खूप आवडतं, तिकडचे वातावरण मला बघायला मिळेल आणि मी येते म्हणून असे सुमन म्हणते. प्रिया लगेच म्हणते की अगं काकी हा खूप छोटा शो आहे आणि तू नेक्स्ट टाइम ये असं म्हणते. सुमन म्हणते की मला हाच शो बघायचा आहे आणि मी एका मिनिटात तयार होऊन येते असे म्हणते. प्रिया लगेच रागवते आणि नको येऊस म्हणते. प्रतिमा लगेच प्रियाला इशारा देते की असे वागू नकोस म्हणून, नाहीतर संशय येईल. प्रिया सुमनला म्हणते की अगं काकी माझा आवाज चढल्याबद्दल सॉरी, फॅशन शोचा स्ट्रेस असल्यामुळे माझी खूप चिडचिड झाली आणि त्यातून तू हट्ट करायला लागलीस की मी येणारच आहे म्हणून. सुमन म्हणते की काही हरकत नाही आणि मी येत नाही घे म्हणते. सुमन प्रतिमाला म्हणते की पण वहिनी तुम्ही इतक्या तयार होऊन कुठे चालला आहात? प्रिया सुमनला म्हणते की मी शोला जाणार आहे आणि आईला पूर्णाआजीकडे सोडणार आहे, तिकडून ते साखरपुड्याला जाणार आहेत. सुमन प्रियाला ऑल the best म्हणते. प्रतिमा प्रियाला म्हणते की मला वाटलं होतं तू सुमनला तरी खरं सांगशील, पण तू सांगितले नाहीस आणि इतक्या लवकर तुला खोटं बोलायला कसं जमतं असं प्रतिमा प्रियाला विचारते. प्रिया लगेच प्रतिमाला म्हणते की अगं सुमन काकीने जर मला विचारलं असतं तर त्याचे उत्तर मी तयार करून ठेवलं होतं. प्रिया प्रतिमाला म्हणते की सुमन काकी खूप भोळी आहे आणि तिला सायलीचा फोन आला तर ती सगळं सांगून टाकेल, त्यामुळे मी तिला खरे सांगितले नाही, रिस्क नको म्हणून मी ठरवलं होतं असे प्रिया प्रतिमाला म्हणते. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.